मराठा आरक्षणावर आज मुख्यमंत्री विधानसभेत निवेदन देण्याची शक्यता. शिंदे काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष. तर काल आरक्षणावर मुख्यमंत्री आणि भुजबळांमध्येही झाली बैठक. शिवसेना आमदार अपात्रतेवर आज विधानसभा अध्यक्षांसमोर पुन्हा सुनावणी. ठाकरेंचे वकील देवदत्त कामत आणि शिंदेंचे वकील जेठमलानींचा युक्तिवाद. इंडिया आघाडीची आज दिल्लीत बैठक. उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी, नितीश कुमार, ममता बॅनर्जी उपस्थित राहणार. जागा वाटपावर होणार चर्चा. कोरोनाच्या नव्या जे एन वन सब व्हेरियंटनं टेन्शन वाढलं. केंद्राने राज्य सरकारला केलं अलर्ट. नाताळ आणि नवीन वर्षाच्या स्वागताच्या पार्श्वभूमीवर गाईडलाईन्सही जारी. राम मंदिर आंदोलनाचे सूत्रधार लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी रामललाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला जाणार नाहीत. तब्येतीच्या कारणास्तव निर्णय, ट्रस्टची माहिती. सोयाबीन आणि कापसाच्या प्रश्नावर रविकांत तुपकरांचा एल्गार. आज नागपूर हिवाळी अधिवेशनावर शेतकऱ्यांचा धडकणार मोर्चा. आज इंडियन प्रीमियर लीगचा दुबईत लिलाव. I P L इतिहासातील सर्वात महागड्या खेळाडूंच्या बोलीची शक्यता. तीनशे तेहतीस खेळाडूंवर बोली लागणार. चीन भूकंपानं हादरलं. सहा पूर्णांक दोन रिश्टर स्केलच्या भूकंपामुळे मोठा हाहाकार. पंच्याण्णव जणांचा मृत्यू, शेकडो लोक जखमी.